आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनाला जरी जाता आले नाही तरी हजारो वारकरी भाविकांनी खालापूर तालुक्यातील धाकटी पंढरी अशी ओळख असलेल्या ताकई साजगाव मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. पहाटे 4 वाजता खोपोलीचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी सपत्नीक विठू माऊलीची पूजा केल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. रायगड जिल्हा, नवी मुंबई परिसरातून हजारोंच्या संख्येने भाविक धाकटी पंढरी येथे दर्शनासाठी येत होते. दुपारी 2 वाजेपर्यंत 20,000पेक्षा जास्त भाविकांनी दर्शन घेतले. गावोगावच्या दिंड्या देखील धाकटी पंढरीत दाखल झाल्या होत्या. दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याने अनेक भाविक मुख्य प्रवेशद्वारातून मुखदर्शन घेऊन समाधान मानत होते. मंदिर व्यवस्थापन समिती खोपोली, पोलीस ठाणे, खोपोली नगर परिषद यांच्या वतीने चोख व्यवस्था ठेवण्यात आली होती.
पंढरी ही तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याला 350 वर्षापेक्षा जास्त झाले. त्या दृष्टीने इथंशी सर्व चालू आहे. परंतु या वर्षी मी इथं अध्यक्ष झाल्यानंतर या देवस्थानमध्ये अत्यंत बदल केलेले आहे. गाभाऱ्याचा, हॉलचा आणि इथंशी भाविकांना येण्यासाठी जी व्यवस्था असते तिथे व्यवस्था सर्व प्रकारे केलेली आहे. कारण रेलिंग लावले, कुणाला सुलभ दर्शन घेता येईल ह्या अशा पद्धतीने आम्ही तिथं सुविधा ठेवलेली आहे. इथे आरोग्याची व्यवस्था आहे, इथे पाणी पिण्याची व्यवस्था आहे, इथे चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ह्याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे आणि सर्व भाविक इथं आनंदी आहेत. प्रत्येकजण आम्हाला सांगतो की इथे खऱ्या अर्थी पांडुरंगाचा हे महिमा उभा केलेला आहे. धाकटी पंढरी ही पंढरीसारखी केलेली आहे. ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि याची पोचपावती सर्व भाविक, सर्व येणारा सर्व माणसं देत असतात आणि त्या दृष्टीने ह्या सर्व गोष्टीसाठी आम्ही जास्तीत जास्त मेहनत घेऊन मी स्वतः वैयक्तिक उभा राहून इथे सर्व कार्य करत असतो. कारण ह्या गोष्टीमध्ये सर्व झालं पाहिजे की इथल्या ह्या धाकट्या पंढरीची उंची वाढली पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे इथंशी असणाऱ्या सर्व भाविकांची अखंड विणा इथं आहे आणि अखंड विण्याच्या सर्व लोकांची व्यवस्था इथे देवस्थानतर्फे केली जाते. त्यांना कपडेपासून त्यांना खाण्यापिण्यापासून सर्व व्यवस्था आम्ही या पंढरीतर्फे, धाकट्या पंढरीतर्फे करत असतो. आणि ही सर्व व्यवस्था असल्याकारणाने इथं अखंड विणा असल्याकारणाने कंटिन्यू हे चालू आहे, नामस्मरण चालू आहे. आणि त्या दृष्टीने इथं येणारा कुठलाही भाविक रात्री बेरात्री कधीही आला तरी 24 तास सेवा ही ठेवलेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न चालू आहेत. आणि ह्यासाठी आम्ही, मी स्वतः आणि आमच्या कमिटीतर्फे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून इथं कशा पद्धतीने चांगला निर्णय होईल आणि कसं ह्या लोकांना मार्गदर्शन होऊन चांगल्या पद्धतीचं दर्शन झालं पाहिजे, प्रत्येक माणूस समाधानी झाला पाहिजे, ह्या दृष्टीने माझे प्रयत्न आहेत आणि ते आता सध्या चालू आहे. आणि धाकट्या पंढरीमध्ये आत्तापर्यंत महापूजा करायची आणि ती महापूजा आम्ही कुलदीप शेंडे यांना दिलेली आहे आणि ती 4 वाजल्यापासून इथे 5:30 वाजेपर्यंत ती पूजा उरकून झालेली आहे आणि त्याच्यानंतर दर्शनाला सुरुवात झालेली आहे.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.